नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, सध्या सर्वत्र वातावरण महीला सुरक्षिततेच्या बाबतीत आपण जे धोक्याचं झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने वृत्तपत्रात अनेक घटना आपल्याला वाचायला मिळत आहेत. विशेषतः जेव्हा अयोध्येतली कन्नौजमधली घटना झाली आणि त्याच्यामध्ये मुलींवर जे अन्याय अत्याचार झाले आणि त्याच्यामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांचा सहभाग, त्यांच्या कार्यकर्त्यांचा सहभाग दिसून आला. त्याच्यानंतर कलकत्त्यामधली घटना घडली. कलकत्त्यामध्ये निवासीची डॉक्टर 36 तासांची सेवा करून विश्रांतीसाठी जात होती. तिथे त्या सेमिनार हॉलमध्ये तिच्याशी कुकर्म करण्यात आलं आणि तिची हत्या करण्यात आली. आणि त्याच्यानंतर तिथं ते घटना घडल्यानंतर त्याचे पुरावे नष्ट करण्यासाठी जे विविध कामं करण्यात आली, त्याच्यानंतर तिथं समूहाने जाऊन हॉस्पिटलची पूर्ण मोडतोड केली. या सगळ्या घटना आपण वाचतोय. बदलापूरमध्ये घडलेली घटना आहे, त्या घटनेच्या अनुषंगाने झालेली कार्यवाही, त्याच्यानंतर <coughs> अनेक लोकांनी रेल्वे स्थानकात येऊन घोषणाबाजी करणे, विरोधकांचा हस्तक्षेप, विरोधकांनी केलेलं राजकारण, जिथं विरोधकांच्या परिसरात घटना घडल्या तिथं विरोधक तोंडात मिठाची गुळणी धरतात आणि जिथं सत्ताधारी पार्टीच्या इथं घटना घडून त्यांनी व्यवस्थित सर्व कारवाई केली तरी नकाश्रू ढाळतात, मगरीचे अश्रू ढाळतात. अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. राजकारण आपण बाजूला ठेवू, तथापि वृत्तपत्रात विनयभंगाच्या, छेडछाडीच्या, महिलांना त्रास दिल्याच्या, बलात्काराचा प्रयत्न केल्याच्या, बलात्कार केल्याच्या, लग्नाचा आमिष दाखवून शरीर संबंध ठेवल्याच्या अनेक घटना वाचायला येत आहेत. त्याच्यामध्ये शाळकरी मुलींपासून, बालिकांपासून, षोडशवर्गीय मुली, त्याच्यानंतर कुमारी मुली, त्याच्यानंतर तरुणी, युवती, महीला, या सगळ्या पुरुषांच्या वासनांधांच्या, समाजकंटकांच्या, त्यांच्या वाईट वृत्तीच्या, वाईट नजरेच्या बळी पडलेल्या आपल्याला सर्वत्र दिसून येत आहेत. सर्वत्र म्हणजे त्याला कुठलंही क्षेत्र, कुठलाही विभाग, कुठलंही कामकाज, कुठलंही ठिकाण, कुठलाही परिसर, कुठलीही भाषा, याला कसलंही त्याला मर्यादा नाही. कुठेही काही घडतंय. महाराष्ट्राच्या ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत, देशाच्या ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत, विमानामध्ये, शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये, बाजारामध्ये, बसमध्ये, रेल्वेमध्ये, सडकेवर, आडबाजूला निर्जन रानात, पर्यटन स्थळाच्या ठिकाणी, कुठेतरी खाऊगल्लीत, चाट भांडार, बँकेमध्ये, सार्वजनिक ठिकाणी, सिनेमागृहात, मॉलमध्ये, मल्टिप्लेक्समध्ये, सर्वत्र महिलांना पुरुषांच्या वाईट, विखारी, विकृत, वासनामय, वासनांध नजरांचा सामोरे जावं लागतं. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे, अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे.
पुरुषांनी कसं वागावं, पुरुषांनी कसं वर्तन करावं हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. मुलांना घडवताना आईवडिलांनी चांगल्या पद्धतीने घडवायला हवं, स्त्रियांचा आदर करायला हवा, स्त्रियांचा सन्मान करायला हवा, असे संस्कार, अशी वागणूक द्यायला हवी. त्याचबरोबरीने पुरुषांनी समाजात वागत असताना प्रत्येक महीला ही कुणाची तरी पत्नी आहे, कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी काकी, काकू, मावशी, मामी आहे, आत्या आहे, लक्षात ठेवायला हवं. आपली जशी बहीण आहे त्या भावनेने आपण इतरांकडे पाहायला हवं आणि इतर कुणी ह्या चांगल्या सुसंस्कारांपासून, संस्कार सुशिक्षितपणापासून बाजूला जात असेल आणि आपल्यामधला जो सैतान आहे, आपल्यामधला जो विकृत मनोवृत्तीचा वासनांध माणूस म्हणेल मी, पशु म्हणणार नाही, कारण पशु असे कधीही अत्याचार करून इतर पशूंना त्रास देत नाही. त्यामुळे माणसामध्ये जो सैतान आहे, जो हैवान आहे, जो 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 वासनेने वेडा झालेला आहे, विकृतीने वेडा झालेला आहे, त्याला पुरुषांनी वेळीच चोप द्यायला हवा, समज द्यायला हवी आणि महिलांचं संरक्षण करायला हवं. त्याचबरोबरीने समाजातल्या पुरुषांनी चांगल्या पद्धतीने, चांगल्या संस्काराने वागायला हवं आणि महिलांनीसुद्धा हे लक्षात ठेवायला हवं की आपण समाजात वागत असताना आपलं वर्तन चांगलं असावं, आपलं सगळं व्यक्तिमत्व शिक्षित, सुशिक्षित आणि समाजाच्या ज्या चालरीती, समाजाचं जे सामाजिक चांगलं वर्तन आहे त्याला अनुसरून योग्य ते असायला हवं. समाजामध्ये अशाही आपल्याला स्त्रिया, महिला, मुली पाहायला मिळतात की जे अत्यंत मान मर्यादा सोडून वागत असतात, वर्तन करत असतात, विहारत असतात आजूबाजूला आणि त्यांच्याबरोबर अनेक पुरुष मंडळी किंवा मुलंसुद्धा असतात. असं वागणं चुकीचं आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. आणि त्याचबरोबरीने आपल्या आजूबाजूला जे समाज माध्यमं आहेत, चित्रपट असेल, त्याच्यानंतर विविध मराठी हिंदी वाहिन्या असतील, त्याच्यानंतर जे हे आपण म्हणतो OTT platform आहे ज्याच्यामध्ये नंगानाच चालू आहे, अनेक ठिकाणी अनेक ब्लॉग चालू आहेत, अनेक भाषातले अनेक त्याच्यामध्ये रील असतील, छोटे व्हिडिओ असतील, शॉर्ट फिल्म असेल, डॉक्युमेंटरी असेल, चारी बाजूकडून वासनांचा नंगानाच किंवा काय म्हणतात त्याला सेक्सचा धुमाकूळ, रक्तपात, गोळीबार, हत्या, चाकू, सुरा, त्याच्यानंतर कोयता गँग, हे जे चालू आहे ना, त्या भडीमारामुळे लोकांच्या संवेदना, लोकांचं जे क्रौर्य आहे ते क्रौर्य बोथट झाले, संवेदना बोथट झाल्यात. लोकांना रक्त, क्रूरपात, हत्या, संहार, हाणामारी ह्याचं काही दुःख वाटेनासं झालेलं आहे. बलात्कार, महिलांचं चारित्र्य हनन, महिलांवर केलेले दुष्कर्म, त्याच्यानंतर विनयभंग याचं काही कुणाला दुःख, चिंता वाटेनाशी झालेली आहे. आणि हा नंगानाच विविध माध्यमातून 24 तास 365 दिवस त्याचा भडीमार आपल्या मोबाईलचं जे स्क्रीन आहे, लॅपटॉपचं, संगणकाचं जे स्क्रीन आहे, सिनेमागृह आहे, घरी जो TV आहे, 40 इंची, 43 इंची, 52 इंची, एवढा मोठा इंची, त्याच्यावर जे सातत्याने आपल्या डोक्यावर, आपल्या मनावर, आपल्या डोळ्यांवर, आपल्या मेंदूवर, मस्तिष्कावर आदळत आहे, तो परिणाम होऊन लोक वेडी झालेले आहेत. लोकांनी ते सेक्स वातावरण, तो ओपन सेक्स, ते वासनांधपणा, ते स्त्री पुरुष मुक्त संबंध पाहिलेले आहेत. त्यांची हवस त्याच्यामुळे डोक्यात ती आग पेटलेली आहे आणि त्याच्यामुळे ते कुठेही आपली शिकार गाठण्याचा, कुठेही आपलं ते सैतानी रूप, आपली ती विकृती, आपल्यामधला तो पशु, आपल्यामधला तो हा सैतान, हवस ती बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याच्यामधून या दुर्घटना घडतात. प्रेमाचं नाटक, प्रीतीचं नाटक, आकर्षण, काहीतरी आमिष दाखवणं आणि आपल्या वासनेचा, आपल्या पशुत्वाचा, आपल्यामध्ये जो नर आहे त्या नराचं विकृत रूप दाखवण्याचा प्रयत्न लोक करतात, पुरुष मंडळी करतात, पशु करतात आणि त्यामुळे ह्या घटना घडतात असं माझं ठाम म्हणणं आहे, असं माझं प्रतिपादन आहे. स्क्रीनवर जे घाण पाहायचं, स्क्रीनवर ज्या काळ्या, पिवळ्या, निळ्या फिल्म पाहायच्या, ब्ल्यू फिल्म पाहायच्या, नंगा नाच पाहायचा, चित्रपट असतील, चित्रपटामधून उत्तान दृश्य असतील, OTT प्लॅटफॉर्ममधून दाखवणारी शयनगृहातली, बेडरूममधली दृश्य असतील, त्याच्यानंतर रील्स असतील, रीलमधला जो घाण नृत्य असेल, विकृत नृत्य असेल, स्त्रीच्या देहाचं विटंबना असेल, स्त्रीच्या देहाचं प्रदर्शन असेल, त्याच्यामध्ये फॅशन घातली आहे, त्याच्यामध्ये हे जे विविध सौंदर्याचे जे विविध क्रीम असेल, लोशन असेल, ही पावडर असेल, ती पावडर असेल, डोळ्यांची आभूषणं असतील, डोळ्यांचे उपचार असेल, हे सगळ्याचा जो भडीमार होतोय. स्त्रीदेह म्हणजे प्रदर्शनीय, स्त्रीदेह म्हणजे उपभोगाची वस्तू, हे वारंवार मनावर बिंबवलं जातंय, ठासीवपणे पुढं येतंय. हे सगळं ह्या आजच्या जे समाजाची, स्त्रियांची समाजातली जी परिस्थिती आहे, समाजामध्ये स्त्रियांना जी हवसची वस्तू, उपभोगाची वस्तू म्हणून जे पाहिलं जातं आहे, त्याच्या मुळाशी हे चित्रपट, हे छोटा पडदा, मोठा पडदा, त्याच्यावर चालणारा मालिकांचा रतीब, हिंदी मराठी मालिका, विविध प्रादेशिक भाषांमधला मालिका, त्याच्यामध्ये माजवण्यात आलेलं फॅशनचं अवडंबर, केशभूषा, वर्णभूषा, चेहऱ्यांचं म्हणजे चेहरा आकर्षक सौंदर्यपूर्ण करणं असेल, विविध अलंकार असतील, त्याच्यानंतर देहाला जे सजवणं असेल, विविध वस्त्र प्रावरणं, आभूषणं, सरंजाम याचा बडेजाव करणं असेल, त्याच्यावर वारेमाप केलेला खर्च असेल, चांगलं चांगलं शूटिंगसाठी केलेले स्थळं किंवा सेट लावणं असेल, ह्याच्यामधून केवळ श्रीमंतीचा डामडोल, स्त्रियांच्या देहाचं प्रदर्शन आणि सौंदर्य हे एकच परिमाण समाजासमोर आणणं असेल, त्या परिमाणाचे परिणाम आपल्या सगळ्यांना भोगावं लागत आहे, लहान मुलीपासून मोठ्या स्त्रियांपर्यंत.
तेव्हा हे सगळं थांबायला हवं असेल तर स्त्री ही केवळ सौंदर्याचंच साधन आहे, सौंदर्याचीच आसक्ती आहे, सौंदर्याचंच प्रतीक आहे, हे आपण सगळ्यांनी पुसून टाकायला हवं. स्त्री ही माता आहे, स्त्री ही भगिनी आहे, स्त्री ही देवी आहे, स्त्री ही जन्मदात्री आहे, स्त्री हे सृजनाचं सार आहे, स्त्री हेच निसर्गाचं रूप आहे, स्त्री हेच आपल्या सर्वांची जन्मदात्री ही भूमी, ही वसुंधरा आहे. हे रूप जर आपण पुढं आणलं नाही तर स्त्रियांचं हे जे समाजामध्ये विविध डोळ्यांच्या माध्यमातून शोषण चालू आहे, त्यांच्या देहाला जे लोक पाहून वासनामय नजरा त्यांचं शोषण करतायत, ते थांबणं हे आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. आणि जर हे छोटा मोठा पडद्यावर जे चाललं आहे, OTT प्लॅटफॉर्मवर जे चाललं आहे, मोबाईलच्या स्क्रीनवर जो भडीमार होतोय, त्याच्यामधून ह्या नरांना जे पोषण देण्यात येत आहे, त्यांच्या मनामध्ये मेंदूमध्ये जे भरवलं आहे ते थांबवायला हवं असेल तर त्याच्यावर सेन्सॉर बोर्डाची कात्री चालायला हवी. ते थांबवणं आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. आपण रिमोट कुठं दाबायचा, बटन कुठं बंद करायचं, कुठला सिनेमा पाहायचा नाही, मुलाबाळांवर काय संस्कार करायचे आपणच ठरवायची वेळ आलेली आहे. समाजाचं जे अर्ध अंग आहे किंवा नर नारी नटेश्वर जे आहे, त्या नराने नारीच्या ईश्वराला नमस्कार करायला हवा, पूजन करायला हवं आणि अर्धनारी नटेश्वर त्या नारीला जर आपण समजून घ्यायचं असेल तर आपल्यातलं नर हे ईश्वराचं रूप घेऊन पुढं आलं पाहिजे, पशुचं, हैवानाचं, सैतानाचं रूप घेऊन नाही. तेव्हा मोठा पडदा, छोटा पडदा, OTT platform आणि मोबाईलवर जे बीभत्स प्रदर्शन, जे बीभत्स हिडीस विकृत असं स्त्रीदेहाचं प्रदर्शन मांडून फॅशनच्या नावाखाली, संगीतच्या नावाखाली, नृत्याच्या नावाखाली जो बाजार मांडला आहे, जी बाजार बसवेगिरी केलेली आहे, त्याचा अंत करणं तुमच्या माझ्या सर्वांच्या हातात आहे. तुम्ही ते करणार आहात का नाही, मी करणार आहे का नाही, आपल्या सगळ्यांना एकत्र यावं लागेल. तुम्ही, आम्ही आणि आपण सगळे असा हा बंध अनुबंध आपण बांधला तरच बदलापूर, कलकत्ता म्हणजे कन्नौज, अयोध्या आणि दिल्लीतील निर्भया अशा घटना घडणार नाही. ह्या दूरच्या घटना आहे, आपल्या आजूबाजूला सुद्धा अशा घटना घडतायत. त्या घटनांकडे डोळसपणे, सजगपणे पहा आणि आपल्या या अर्धनारी नारीचं रक्षण करायला माता भगिनींचं, ताईमाईचं रक्षण करायला कटिबद्ध व्हा. एवढंच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना हात जोडून सांगणं आहे. बदलापूर टाळा, बदलापूर आपल्याला बदलायचं आहे ह्याचा निश्चय करा, परिवर्तनाचा निश्चय करा. एवढंच मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला आवर्जून कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. ऑफबीटच्या प्रवासात सर्वांना सामील करून घ्या. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला, लोकांमध्ये सांगायला हा चॅनल विसरू नका. एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.